राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जूनचा हे माझं पाऊस सर्वदूर राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडे राहणार आहे कळमनुरीकडं राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणारे अकोल्या जिल्ह्यात राहणार आहे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियात म्हणजे विदर्भात सगळीकडेच पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्या दोन दिवस आज आज जण होते दिवस त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगावकडे देखील राहणार आहे म्हणजे हातचा पाऊस हे सर्व दूरचा राहणार आहे म्हणून हा नज रा पण राज्यामध्ये म्हणजे सवी जून ते एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो विदर्भ म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे हे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सगळी सत्तावीस अठराशे एकोणतीस तीस आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्ष द्यायचं सर्व पडणार नाही हे ना, सगळ्यांनी लक्षात द्यायचं नसं काय होतंय की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडत सगळीकडे पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार म्हणून हे लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर आ, हे पाऊस म्हणजे आता सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूरकडे देखील म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूरकडे राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तिथे आता रिमझिम रिमझिम राहणार थोडे थोडे थेंब येणार आहे जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे आणि आज उद्या आता म्हणजे आज आहे सव्वीस आणि सत्तावीस काम आजचा हे पाऊस मग परभणी जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे नांदेडकडे सगळीकडे पडणार आहे हिंगोलीकडे सगळीकडे पडणार आहे यवतमाळ जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे हिंगोली वाशिम जिल्ह्यात सगळी करणार बुलढाण्याकडे कर पडणार कर आहे अकोल्याकडे पडणार आहे जालना जिल्ह्यात सगळीकर पाहणार आहे महेर रुदूरचा पाऊस आजचा आता हे पाऊस रुजूर राहणार आहे आणि रिम स्वरूपात राहणार आहे अंदाज आहे आणि बीड जिल्ह्यात मात्र असं बारीक बारीक थोडी थोडं खिंबत येणार आहे पण थोडा पुन्हा स्पीड थोडी वाढणार आहे पण त्यांना काय होणार दुपारनंतर एकदा ऊन पडत आणि दुपारनंतर तो जोरात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील तसंच होणार आहे म्हणजे दुपारनंतर थोडं ऊन पाडणार आहे म्हणजे नगर जिल्हा सोलापूर जिल्हा मग सोलापूरकडे पंढरपूर करा मग हे पाऊस पडणार मग जिल्हा अचानक वातावरण बद्दल तर लगेच दिला जाईल धन्यवाद